नमस्कार, आज आपण कधीच न पाहिलेल्या खूपच महत्त्वाच्या नवनवीन टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत, ज्या की तुम्हाला दररोजच्या कामामध्ये भरपूर मदत करतील. पैशांची बचत होणारच आहे, त्याचसोबत अवघड किचकट कामे देखील चुटकीसरशी होतील. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर बघा, आपल्याकडे जे सिंक असतं, दररोजचे भांडे घासून किंवा इतर काही कामं करून अशा प्रकारे पांढरं पडतं, शायनिंग निघून जाते. आपण दररोज भांडे घासल्यानंतर याला नक्की स्वच्छ करून घेतो, घासून घेतो, तरी त्याची शायनिंग निघून जाते किंवा पांढरटपणा त्यावरती चढतो. तर त्यासाठी काय करायचं, एक वाटी घ्यायची, वाटीमध्ये टाकायचं गव्हाचं पीठ. इथे मी थोडं 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं आपल्याला वॉशिंग पावडर यामध्ये मिक्स करायचं आहे. साबण वापरायचं नाही, साबणामुळे पांढरे डाग होतात. तर अधूनमधून कसं दररोज आता साबणाने आपण घासतो भांडे घासले झाल्यानंतर, पण अधूनमधून तुम्ही या पद्धतीने साफ करा, म्हणजे तुमचं सिंक नेहमी चमकत राहील, स्वच्छ राहील. तर यासाठी बघा, आता वॉशिंग पावडर आणि गव्हाचं पीठ टाकलं, त्यानंतर इथे आपल्याला टाकायचं आहे थोडंसं पाणी आणि इथे बघा अशा प्रकारे थोडी पेस्ट तयार करायची किंवा पावडर फॉर्ममध्ये देखील टाकू शकता आणि ओलसर करून घेतलं तरी चालेल नंतर, पण मी याची पेस्ट करते आणि अशा प्रकारे यावरती लावलेली आहे. तुम्ही सरळ घासणीवरती घेऊन देखील सरळ याला थोडंसं घासू शकता. आता ही पेस्ट लावल्यानंतर बघा, मी घासणी घेतली साधी, ताराची घ्यायची गरजच पडत नाही, कारण की खूपच हलक्या हलक्या हाताने जरी याला चोळलं तरी हे पूर्ण स्वच्छ होतं, चमकायला लागतं आणि विशेष म्हणजे यावरती जे पाण्याचे पांढरे डाग होतात ना, तर ते पूर्णपणे निघून जातात. नक्कीच तुम्ही अशा प्रकारे जसं तुमचे स्टीलचे काही भांडे असतील तर त्याला देखील स्वच्छ करू शकता. अशा प्रकारे पांढरे डाग जर पडले असतील तर गव्हाच्या पिठाने हे डाग खूप छान स्वच्छ होतात. आणि बघा आता याला मी थोडंसं घासून घेतलं आणि खूप जास्त यामध्ये जी घाण होती ती पूर्ण निघालेली आहे आणि आता आपलं सिंक पूर्ण असं पूर्ण स्वच्छ झालेलं आहे, चमकत आहे आणि डाग पांढरे तिथे तिथे तुम्हाला दाखवले होते ते पूर्ण निघालेले आहेत. नक्कीच तुम्ही पण अशा प्रकारे स्वच्छता करू शकता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर बघा, आपल्याकडे अशा भरपूर कपड्याच्या किंवा इतर काही बॅग असतात, तर त्याला तुम्ही जास्त तर करून असं करून कुठेतरी ठेवत असाल किंवा कुठे घेऊन जायचं असेल तर आपण याला अशी घडी करतो आणि घेऊन जातो, पण ती घडी लगेचच निघते. कुठे ठेवायला गेलं तर खूप जास्त पसारा वाटतो, जागा लागते जास्त. पण याची फोल्डिंग मी तुम्हाला एक सोपी दाखवते की ती छोटी मोठी बॅग असू द्या, अशा प्रकारे त्याला फोल्ड करायचं. आता इथे जे याचे बंद आहेत ना हँडल्स, त्यावरती देखील इथे त्याला असं फोल्ड करायचं आणि त्यानंतर 2 हँडल असतात तर ते हँडल अशा प्रकारे घ्यायचे. आता बघा, हे लांब हँडल आहेत तर म्हणून मी याला एवढं फोल्ड केलेलं आहे. जर छोटे हँडल असतील तर अजून एकदा याला फोल्ड करायचं, म्हणजे त्यावरती ते व्यवस्थित बसतात. तर छोटे किंवा मोठे हँडल असलेल्या बॅगला तुम्ही अशा प्रकारे फोल्ड करू शकता. एका साईडने बघा, मी याला असं इथे पूर्ण अटॅच केलेलं आहे. अगदी यामध्ये एक काही सेकंदातच हे काम होतं आणि भरपूर अशा बॅग तुम्ही कुठे जरी ठेवल्या तरी भरपूर कमी जागेत बसतील आणि ऑर्गनाईज वाटेल, पसारा दिसणार नाही. कुठे छोट्या मोठ्या बॅगमध्ये जरी घेऊन जायचं असेल तर सरळ तुम्ही याला घेऊन जाऊ शकता. बघा किती छान छोटीशी अशी आपण फोल्डिंग केलेली आहे. तुम्ही पण यानंतर अशा प्रकारे भरपूर बॅग, कॅरी बॅग असो, अशा प्रकारच्या बॅग फोल्ड करून ठेवा आणि घर छान सुंदर नीटनेटकं ऑर्गनाईज करा.
यानंतरची आपली टीप आहे, यासाठी मी एका वाटीमध्ये घेतलेला आहे थोडा लिंबाचा रस, लिंबू अर्ध पिळून मी यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी टाकलं थोडंसं पाणी. तुम्ही लिंबू नसेल तर विनेगर वापरू शकता. आणि यामध्ये हे सोल्युशन तुम्ही एकदाच बॉटलमध्ये जरी भरपूर बनवून ठेवलं आणि घरामध्ये वापरलं तरी चालतं. जसं की आपल्या घरातील आरशे असतात किंवा अशा प्रकारची गॅसची शेगडी किंवा काचा, तर त्यांना तुम्ही अशा प्रकारे स्वच्छ करू शकता. या सोल्युशनने खूप छान हे डाग निघतात लिंबाच्या रसाने आणि फक्त पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे, आपण वेगळं असं काहीच नाही. तर बघा गॅसच्या शेगडीवरती देखील असे पांढरे डाग होतात किंवा चिवट चिकट देखील डाग असतात किंवा काचा घाण होतात, थोडी शायनिंग कमी होते, तर त्यासाठी देखील तुम्ही याला वापरू शकता. स्प्रे बॉटलमध्ये भरा किंवा असं एखाद्या बॉटलमध्ये भरून हाताने जरी शिंपडलं तरी चालतं. अगदी साधं सोपं सोल्युशन आहे, यामध्ये तुम्हाला घासायची देखील गरज पडत नाही. फक्त असा पूर्ण हे सोल्युशन टाकायचं आणि एखाद्या कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं, पूर्ण कोरडं करायचं. तुम्ही बघाल एवढा छान तो पूर्ण भाग स्वच्छ होतो, चमकायला लागतो आणि त्याचसोबत जे डाग आहेत ना तर ते भरपूर दिवस यावरती दिसत नाहीत, डाग पडत नाहीत. अगदी काही एक दोन वेळाच तुम्हाला वापरावं लागेल 1-2 महिन्यामध्ये. बघू शकता पूर्ण डाग आपण फक्त याला टाकलं आणि एका कपड्याने पुसून घेत आहे ना, इथे घासणी वापरायची गरज, साबण वापरायची गरज किंवा इतर काहीच नाही. आणि कमीत कमी वेळेमध्ये विशेष म्हणजे आपलं हे काम होतं. अगदी स्वयंपाक झाला की थोडं हे तुम्ही शेगडीवरती असा स्प्रे केला, या लिक्विड ह्या पाण्याचं टाकलं थोडंफार आणि याला कोरड्या कपड्याने जरी पुसलं तरी पूर्ण हे चिवट चिकट आणि इतर पडलेले डाग देखील निघून जातात. यानंतरची आपली टीप आहे, तर बघा आपल्याकडे असे मातीचे दिवे पडलेले असतात, एक दोन तरी ठेवलेले असतात किंवा फुटतो एखादा दिवा, तर फुटलेला दिवा असू द्या किंवा एखादा अख्खा दिवा, त्याला तुम्ही खूप छान रियूज करू शकता. तर मी असा एक तुकडा नेहमी मातीच्या दिव्याचा ठेवते, जेणेकरून काय होतं, सुईचं टोक जर खराब झालं किंवा काटेपिन जे असतात त्याचं टोक जर खराब झालं तर काय होतं, साडीमध्ये एकतर ते जात नाही जाड साडीमध्ये, किंवा एकतर तो टोक समोरून असं थोडंसं वाकडं झालं की आपले जे साडीचे किंवा ब्लाऊजचे दोरे असतात ना ते खूप निघतात, त्यामुळे चांगल्या महागड्या साड्या देखील खराब होतात. तर त्याला शार्प करण्यासाठी, त्याचं टोक व्यवस्थित करण्यासाठी तुम्ही या मातीच्या दिव्यावरती याला जर घासलं तर बघा आपले जे डिझायनर साड्या असतात किंवा इतर काही ब्लाऊज तर ते खराब होत नाहीत आणि जाड साडीवरती देखील छोटी काटेपिन सहज जाते. आता बघा यामध्ये एवढे बारीक दोऱ्याचं वर्क आहे ना, यामध्ये जर खराब मी काटेपिन टाकली असती तर दोरा निघाला असता, पण आता हे होत नाही दिव्यामध्ये काटेपिनचा वापर केल्यामुळे. यानंतर बघा आपल्याकडे असे भरपूर पेन असतात, त्याचे झाकण असतात. पेन खराब होतो आपण त्याला फेकून देतो, झाकण एखाद्या वेळेस इकडे तिकडे जातं, तर अशा वेळेस काय करायचं, हे जे झाकण असतात ना तर ते एक दोन असे सांभाळून ठेवायचे. घरामध्ये याचा खूप छान वापर तुम्ही करू शकता. वेगवेगळे वापर तर मी अगोदर तुम्हाला दाखवलेलेच आहेत, त्यातीलच एक वापर बघा. आपल्याकडे ज्या कात्री असतात ना, तुम्ही जर अशाच ठेवल्या तर इकडे तिकडे मुलं काही शोधताना त्यांच्या हाताला देखील लागू शकतात. सोबतच कुठे घेऊन जायचं असेल बॅगमध्ये काही दुसरं सामान शोधताना ही आपल्याला कात्री लागू शकते. तर त्यासाठी काय करायचं बघा, हे जे झाकण आहेत ना तर तुम्ही अशा प्रकारे कात्रीला बंद ठेवण्यासाठी वापरू शकता, जेणेकरून हाताला लागण्याची भीती लागणार नाही. त्यासोबतच काय होतं, मुलं देखील, छोटे मुलं असतील तर मोठे मुलं तर याला काढून वापरू शकतात, पण छोट्या मुलांना हे कसं काढायचं किंवा कसं लावायचं ते समजत नाही, त्यामुळे ते अशा प्रकारे लॉक झालेलं आहे, व्यवस्थित गच्च दाबून बसतं, त्यामुळे सहज निघत नाही. मुलं देखील यामधून दूर राहतील आणि कुठे हाताला लागण्याची देखील भीती राहणार नाही. आणि अशा प्रकारे जुन्या पेनाच्या झाकणाचा देखील खूप छान रियूज होईल आणि एक टाकाऊपासून टिकाऊ वस्तू देखील आपल्याला इथे मिळेल. यानंतरची आपली टीप आहे, आणि हो, ट्रिक आवडत असतील तर मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. यानंतरची आपली जी टीप आहे ती बघा, अंगाची साबण आपल्या घरी असते, साबणाचे थोडेफार तुकडे जरी इकडे तिकडे पडून असतात तर त्याचा देखील वापर करू शकता. माझ्याकडे सध्या साबणाचा तुकडा नाही म्हणून मी अख्खी पूर्ण साबणच घेतलेली आहे आणि काडेपेटीच्या काही काड्या घेतलेल्या आहेत. तर काय करायचं, काडेपेटीच्या काड्या ज्या आहेत ना त्या साबणामध्ये अशा टोचून घ्यायच्या, टोचायच्या आणि बाजूला काढायच्या. वाटलंच तर तुमची साबण खूप हार्ड असेल तर साबण थोडी ओली करून घ्या आणि त्यानंतर अशा प्रकारे ज्या काडेपेटीच्या काड्या आहेत त्या यामध्ये टोचून घ्या. आता फक्त एकदा टोचायचं आणि बाहेर काढायचं. त्याचा जो थोडा खडबडीत भाग असतो काडेपेटीचा खालचा लाकडी, तर त्यावरती साबणाचे काही कण चिटकतात आणि थोडा चिकटपणा देखील या साबणामध्ये असतो. तर यामध्ये काय होतं, थोडी साबण लागते आणि आता या समोर असलेला जो काडेपेटीच्या समोर असलेला मसाला आहे आणि यामध्ये लागलेली साबण आहे, यामुळे काय होतं, या काडेपेटी तुम्ही कुठे जरी ठेवले तरी याचा भरपूर फायदा होतो. तर बघा, कपाटात जर ठेवलं तर कपाट बंद असल्यामुळे जी कपड्यामध्ये दुर्गंधी येते ना, तर ती घालवण्यासाठी हा काडेपेटीचा फायदा होतो. किचनमध्ये जर ठेवलं तर छोटे छोटे चिलट जे होतात ना, तर ते घालवण्यासाठी याचा फायदा होतो. कचऱ्यापाशी ठेवलं तर बॅड स्मेल रिमूव्ह होते. एकदा करून बघा, कमालीचा फरक जाणवेल. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.